गेले 4 महिने आम्ही हे सगळं काम करतो आहोत आणि रेकॉर्ड स्ट्रेट थोडं आपण शेवट 2-5 मिनिटात मी करतो. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा, ते आमचे मित्र आहेत अभ्यंकर म्हणून नाही, या पक्षाने स्वतंत्रपणाने तिसऱ्या भाषेच्या सक्तीला महाराष्ट्रात पहिल्यांदा विरोध केला. 56 सालानंतर त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या भाषेच्या प्रश्नाशी पुन्हा नाळ जोडली आणि हे आम्हाला फार मोठी गोष्ट वाटते. काँग्रेस पक्षानं ते केलं, आम आदमी पक्षानं ते केलं आणि त्यानंतर दोन मराठीवादी पक्षांनी केलं. हे पण आपण रेकॉर्ड थोडंसं यासाठी ठेवूया की सगळा माध्यमांचा रोख जो आहे तो दोन्ही सेनांकडे गेल्यामुळे या मंडळींनी केलेलं जे महत्त्वाचं काम आहे त्याच्याकडे समाजाचं दुर्लक्ष होता कामा नये, कारण हे लोक आमच्याबरोबर जास्त काळ राहण्याची आम्हाला शक्यता वाटते. त्यामुळे हे आमचे मित्र आम्ही माध्यमांच्या बूममुळे बदलत नाही. माध्यमांचा बूम असला नसला आमचे मित्र तसेच राहतात. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की यानंतरच्या काळामध्ये आम्ही सकाळी मराठी आहोत, संध्याकाळी हिंदू आहोत अशा प्रकारचं दोन डगरीवरचं राजकारण करून चालणार नाही. राजकारण करायचं तर मराठीवादाचं, महाराष्ट्रवादाचं, महाराष्ट्र धर्माचं, मराठी कारणाचंच करायचं आहे. त्यामुळे तुमचं हिंदुत्व बरं का आमचं हिंदुत्व बरं हे रेशीम बागेला समजावून सांगण्यात आपण आपली एनर्जी अजिबात फुकट घालवता कामा नये. आमचा महाराष्ट्र धर्मच तुमच्या धर्मापेक्षा उजवा आहे हे आपण सांगितलं पाहिजे आणि तोच आपला कृतीचा कार्यक्रम आहे. इथे सुषमाताईंनी सांगितलं की सोसायट्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये मराठीतनं लिहिलं तर लोकांना त्रास होतो. ज्या माणसांना सुषमाताईंसारख्या धडाडीच्या प्रवक्त्या असलेल्या बाईच्या मेसेजला हिंदीमधनं उत्तर द्यायचं धाडस आहे, ते आमच्यासारख्या परिघावरच्या लोकांना काय मोजत असतील याचा तुम्ही सहजपणे विचार करू शकता. तुमच्या मागे एवढा मोठी परंपरा असलेला पक्ष आहे, त्यामुळे तुमच्यासारख्या पक्षातल्या लोकांची जर अशी अवस्था असेल तर मराठी माणसांची काय अवस्था आहे हे तुमच्या पक्षाच्या आणि तुमच्या सगळ्या नेत्या मंडळींच्या आता तरी नीट लक्षात येईल. आणि यानंतरच्या काळात लोढा, अंबानी आणि अदानीचे एजंट होण्याच्या अगोदर महाराष्ट्रातले राजकीय पक्ष 10 वेळा विचार करतील अशा प्रकारची एक अपेक्षा मी बाळगतो. कारण लोढा, अदानी आणि अंबानी आपले थेट शत्रू आहेत, त्यांचे मराठी कमिशन एजंट हे अस्तनीतले निखारे आहेत. हे जे मराठी कमिशन एजंट आहेत त्यांनाही तितक्याच ताकदीने धुतलं पाहिजे. आणि यानंतर आम्ही महाराष्ट्रभरात सगळीकडे जिल्हा आणि तालुका पातळीवर ताई कार्यक्रम करणार आहोत. आम्ही तुम्हाला कळवूच. तुमच्या पक्षाचे जे कोणी लोक त्या त्या ठिकाणी काम करणारे असतील आवर्जून सांगा. मी काही शरद जोशींसारखं म्हणत नाही की तुमच्या पक्षाच्या चपला बाहेर काढून या, पक्षाच्या चपला बूट सगळं आत घेऊन या, काही प्रॉब्लेम नाही. जोपर्यंत तुमच्या डोक्यावरची टोपी मराठी आहे तोपर्यंत आम्हाला कुणाबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. ही मराठीवादाची लढाई आहे, हा संयुक्त महाराष्ट्राचा दुसरा लढा आहे.
56 साली SM Dange, Prabodhankar Thackeray, Wara Kothari, Madkholkar, Krantisinh Nana Patil, Uddhavrao पाटलांनी जर ते केलं नसतं तर आज मराठीतनं बोलण्याचा अधिकार महाराष्ट्रातल्या या शहरामध्ये आपल्याला मिळाला असता असं मला वाटत नाही. आपण जर लढलो नाही तर पुढच्या पिढीला गुजरातीत बोलावं लागेल, पुढच्या पिढीला हिंदीत बोलावं लागेल आणि आधीच्या लोकांनी काय पापं केली हे न सांगता आपण किमान वाल्या कोळ्याच्या घरातल्यासारखे त्या पापात सहभागी होता कामा नये, एवढी तरी काळजी घेऊया. नॉर्मली राजकीय पक्ष इतरांचं फार ऐकत नाहीत, पण तुम्ही सगळ्यांनी आमचं ऐकलं, कार्यकर्त्यांचं. आणि अनिल मगाशी म्हणला तसं नागरी समाजाची चळवळ यावेळेला पहिल्यांदा राजकीय पक्षांनी नंतर हातात घेतली आहे. राजकीय पक्षांची चळवळ नागरी समाज हातात घेतो, नागरी समाजाची चळवळ हातात घेतली आहे. आणि आम्ही तुम्हाला सांगतो, नागरी समाजाची चळवळ, सांस्कृतिक राजकारणाची चळवळ आम्ही शेवटपर्यंत अशीच हातात ठेवू. ती जी मशाल सकाळी होती ती आता त्यातलं काय तेल संपल्यामुळे विझली असेल, पण ती उद्या परत पेटेल, परवा परत पेटेल आणि या प्रकारचा लढा कायम राहील. आपण सगळ्यांनी आम्हाला खूप ऐकलं आणि सगळ्या आयोजक मंडळींनी सुद्धा, तरुण मुलामुलींनी खूप मेहनत केली. पहिल्यांदा मी पाहतोय की असं गाणं म्हणणाऱ्या लोकांच्या मागे शिट्ट्या वाजवणारी पोरं आहेत. मला असं वाटतं की आपण चळवळ करताना ह्या दिवसापर्यंत जगलो याचंच मला प्रचंड भयंकर बरं वाटतंय. मला असं वाटत होतं की बहुतेक पेन्शनर लोकांच्या बरोबर चळवळ करूनच आपण मरणार आहोत, तर तसं न होता तरुण पोरांच्या शिट्ट्या ऐकता ऐकता मरण्यासारखं सुख नाही आहे. तर हे भाग्य तुम्ही आम्हाला दिलं, मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. जय मराठी, जय महाराष्ट्र.